तर सरकारला कुठेतरी असं वाटतं की पर्टिक्युलर कन्झ्युमरनी खर्च करणं कमी केलेलं आहे. माझे बरेचसे क्लायंट मला तेच फोन करतात, सर का ॲडव्हान्स टॅक्स तुम्ही भरायला लावताय, का TDS आमचा जमा होतो आहे? पण त्यांना हेच वाटलं की 12 लाख रुपये आम्हाला आत्ताच मिळतात आहे की काय 31 मार्चला, पण तसं नाही आहे. हा जो बजेट 2025 जी 12 लाख रुपयाची टॅक्स एक्झम्पशन लिमिट कोणत्या पर्टिक्युलर टॅक्सपेअरला जी दिलेली आहे ती लागू होणार 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026.
26.
जे बजेट 2025 आलं त्यांनी 1 एप्रिल 2025 पासून बरेचसे TDSचे प्रावधान चेंज केलेले आहे.
नमस्कार, RMW presents बीज बझमध्ये मी स्नेहल शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, 31 मार्च म्हटलं की सगळ्यांची धावपळ सुरू होते. त्याच्यामध्ये रिटर्न्स फाईल करायचे आहे, बजेट नेमका काय येणार आहे, यावेळेला काय बदल होणार आहे, अशा बऱ्याच घडामोडी सुरू असतात. या वर्षीचा बजेट जेव्हा आला त्यावेळेला 12 लाखापर्यंतची मर्यादा वाढलेली आहे. पण ते करत असताना काय बदल होणार आहेत, काय चांगलं होणार आहे किंवा काय वाईट होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आज आम्ही तुमच्यासमोर आलेले आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये एक विशेष मुद्दा आपण आवर्जून उल्लेख करणार आहोत, त्यावरच आपण चर्चा करणार आहोत, तो म्हणजे TDS. आणि या विषयावर चर्चा करण्याकरता आज आपल्यासोबत आहेत श्रीयुत रोहित सावलकर सर. नमस्कार सर, आपल्या आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
रोहित सर मागल्या 13 वर्षांपासून CAची प्रॅक्टिस करतायत आणि या 13 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी टॅक्सेशन आणि फायनान्स या दोन्ही क्षेत्रामध्ये स्वतःचं एक आगळं वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. NEAC याचे ते मेंबर देखील आहेत आणि यासोबतच बरेच सामाजिक उपक्रमामध्ये जिथे लोकांना फायनान्शियली गाईड केलं जाते त्यामध्ये ते कार्यरत आहेत. तर चला सरांकडनं जाणून घेऊया TDS काय आहे. सर, TDS हा शब्द आपण बरेचदा ऐकतो, पण सर्वसामान्य लोकांमध्ये किंवा नवीन उद्योग ज्यांना करायचा आहे त्या लोकांमध्ये या शब्दाला घेऊन बरेच प्रश्न असतात की TDS काय असतो नेमका, तो का कट होतो आणि तो का व्हायला पाहिजे, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
TDSचा फुल फॉर्म आहे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. जो जो व्यक्ती ज्या ज्या प्रकारे इन्कम कमवतो, ती मे बी सॅलरी असो किंवा बिझनेस इन्कम असो किंवा अदर सोर्सेसमध्ये बरेचसे प्रकार, जसं युजली सगळ्यांना एक कॉमन मॅनला असं माहीत असतं की इंटरेस्ट असतो, आपल्याला इंटरेस्ट मिळतो FDवरचा, त्या सगळ्या गोष्टी या TDSला बांधील असतात.
बरं.
TDS म्हणजे हा तुमचा ॲडव्हान्स टॅक्स आहे.
अच्छा.
तुम्हाला ज्या वर्षात आपण इन्कम कमवतो, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट काय विचार करतो की ज्या फायनान्शियल इयर 1 एप्रिल ते 31 मार्च या दरम्यान जे जे इन्कम कमवल्या जातं त्याच्यावर TDS हा आकारला जातो.
अच्छा.
TDS हा एक प्रकारचा ॲडव्हान्स टॅक्स आहे. आपण वर्षभरात जे पण कमवतो, आपण जसं आता आज उल्लेख केला की 31 मार्चला बऱ्याचशा लोकांची धावपळ होते की आपल्याला खूप मोठी अमाऊंट इन्कम टॅक्स द्यावी लागत आहे, तर तो इन्कम टॅक्स आपल्याला जर कमी करायचा आहे तर त्याच्यासाठी TDS हा एक कॉन्सेप्ट इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी आणलेला होता. आता TDS exactly काय आहे? जर आपण सॅलरी एम्प्लॉईड आहात, आपल्याला सॅलरी मिळते दर महिन्याला, तर जो एम्प्लॉयर आपला आहे तो आपल्याला सॅलरी देताना आपला इन्कम टॅक्स वजा करतो बाय वे ऑफ TDS.
बरं. बिलकुल.
जर आपण बिझनेसमध्ये आहे, जर आपण कोणता कॉन्ट्रॅक्ट करतो आहे, जसं आपण समजा की सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट करतो आहे, तर त्याचं जे काही त्याला कॉन्ट्रॅक्च्युअल इन्कम मिळतं त्याच्यातनं एक पर्टिक्युलर पर्सेंटेज TDS सरकारला जमा करतात त्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावाने जो इन्कम कमवतो आहे. तसंच काही लोकांची सेव्हिंग्स म्हणजे काही सेव्हिंग्स अकाउंटला पैसे ठेवतात, काही एफड्या करतात, किंबहुना अजून बऱ्याचशा प्रकारचे इन्व्हेस्टर्स इक्विटी शेअर्समध्ये आहे, म्युच्युअल फंड्समध्ये आहे, त्याच्यावर जे काही रिटर्न्स मिळतं, maybe in the form of interest असो किंवा डिव्हिडंड असो, तर त्याच्यावर पण TDS हे एक पर्टिक्युलर कापला जातो. आता TDS कोण कापतो? जो व्यक्ती हे सगळे पैसे पे करतो, एकाचा एक्सपेंडिचर तर दुसऱ्याचं इन्कम आहे.
हो.
जो इन्कम कमवतो त्याला टॅक्स द्यायचा असतो. तर बऱ्याचदा आपण इन्कम कमवतो आणि विसरून जातो की आपल्याला सरकारला टॅक्स द्यायचा आहे.
अच्छा.
तर बऱ्याचदा असं होतं की जो व्यक्ती पैसे देतो आहे तर तो एक स्पेसिफिक अमाऊंट जी असते ती कापून आपल्या नावे सरकारला जमा करतो. याचा TDS असण्याचे बरेचसे फायदे आहे, त्याच्यातले काही मी इथे नमूद करू इच्छितो. सगळ्यात पहिले आपल्याला मानसिक शांतता असते की आपण वेळोवेळी आपला टॅक्स सरकारला जमा करतोय, कारण सरकारला टॅक्स मिळेल तसं देशाची प्रगती होत राहील. दुसरी गोष्ट की आपला टॅक्स 31 मार्चच्या पहिले सरकारला जमा होतो. जसं जसं आपण पैसे कमवत जातो तसं तसं आपला टॅक्स पण जमा होत जातो. तर आपल्याला वेळेत पेमेंट केल्यामुळे इंटरेस्टची लायबिलिटी पुढे येत नाही. तिसरं म्हणजे 31 मार्चला एकदम धावपळ करून टॅक्स भरण्यापेक्षा टप्प्याटप्प्यात टॅक्स भरलेला कधी बरा. लमसम टॅक्स देणं बऱ्याचदा टॅक्सपेअरला कठीण होतं, म्हणून हा TDSचा कॉन्सेप्ट सगळ्यांसाठी सुटेबल असतो. TDSच्या मार्फत थोडी थोडी का होईना पण आपल्या नावाने एक पर्टिक्युलर राशी बाय वे ऑफ टॅक्स जमा होत राहते.
जमा होते. आता 12 लाखाची, जसं आपण मगाशी म्हटलं की 12 लाखापर्यंतची आपल्याला मर्यादा वाढलेली दिली आहे, टॅक्स पेअर करता तो एक एक्झम्पशन मिळालं आहे. पण यासोबत एक प्रश्न असा येतो आहे की मग TDSचा बोझा वाढेल का? म्हणजे TDS पण द्यायचा आणि आपण टॅक्स पण पे करायचा, हे गणित जरा लोकांना म्हणजे आमच्या प्रेक्षकांना तुम्ही कसं सांगाल?
सर्वप्रथम माननीय फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामननी जो बजेट 2025 सादर केला तो बजेट असल्यामुळे तो अप्लाय होणार पुढच्या वर्षी. म्हणजे हा जो बजेट 2025 जी 12 लाख रुपयाची टॅक्स एक्झम्पशन लिमिट कोणत्या पर्टिक्युलर टॅक्सपेअरला जी दिलेली आहे ती लागू होणार 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026.
26.
मी टॅक्सपेयर्स जे आहे, जे मला इथे ऐकतात आहे, त्यांना मी हे सांगू इच्छितो, 12 लाख रुपयाची जी करमाफ मर्यादा आहे ती आपल्याला 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 मध्ये लागू होणार आहे. पण आज जे आपण 31 मार्च 25ची गोष्ट करतो आहे तर त्याच्या संदर्भात जो मागचं बजेट आलेलं आहे.
पण हे तुम्ही विशद केले बरं झालं. बऱ्याच लोकांनी आताच आनंद म्हणून सुरू केलं.
हो, माझे बरेचसे क्लायंट मला तेच फोन करतात, सर का ॲडव्हान्स टॅक्स तुम्ही भरायला लावताय, का TDS आमचा जमा होतो आहे. पण त्यांना हेच वाटलं की 12 लाख रुपये आम्हाला आत्ताच मिळतात आहे की काय 31 मार्चला, पण तसं नाही आहे, ते आपल्याला पुढच्या वर्षीसाठी प्लॅनिंग दिलेली आहे. या बजेटचं एक महत्त्वपूर्ण उद्देश मी इथे सांगू इच्छितो की आपल्याकडे इनडायरेक्ट टॅक्सेस आपण GST देतोच आहे, डायरेक्ट टॅक्सेस आपण आपल्या खिशातनं देतोच आहे. तर सरकारला कुठेतरी असं वाटतं की पर्टिक्युलर कन्झ्युमरनी खर्च करणं कमी केलेलं आहे. म्हणजे कन्झ्युमर जो व्यक्ती आहे, जो मार्केटमध्ये पैसाचा फ्लो आणतो, तो कपडे घेतो, तो इलेक्ट्रॉनिक्स वस्तू विकत घेतो, तो बऱ्याचशा काही गोष्टींमध्ये खर्च करतो, टुरिझममध्ये खर्च करतो. त्यासाठी जेव्हा टॅक्सेसचं बर्डन जास्त असतं तर तो या गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष करायला लागतो की त्याला त्याच्याच फायनान्शियल लायबिलिटीज खूप असतात. तर अशा केसमध्ये त्यांनी 12 लाख रुपयाची लिमिट आणली, म्हणजे आजच्या डेटला ते 7 लाखापर्यंत माफ आहे. पुढे येणाऱ्या म्हणजे 1 एप्रिल 2025 पासून ते 12 लाखापर्यंत माफ करण्यात आलं. आता सरळ सरळ जर आपण ह्या 5 लाखाची गॅप जर बघितली तर पुढच्या वर्षी कोणत्या एका टॅक्सपेअरला 80,000 रुपयापर्यंत टॅक्स माफ आहे.
बरोबर.
तर जेव्हा त्याचे 80,000 रुपये वाचतील तर तो ऑब्व्हियसली की तो पैसा त्याच्याकडे आहे तर तो कुठे ना कुठे खर्च करेल.
खर्च करेल.
त्याच्यावरनं एक कन्झ्युमर प्राइस इंडेक्स असतो इंडस्ट्रीचा, तर तो डेफिनेटली वाढणार आहे की आपल्याकडले जे छोटे उद्योग आहे किंवा काही मिडल स्केल बिझनेसेस आहे तर त्याच्यात त्याला पैसा फ्लो होतील तर ऑटोमॅटिकली इकॉनॉमी का एक पर्टिक्युलर चालना मिळत राहील. आता जो प्रश्न होता की आपला TDS बद्दल जो संभ्रम आहे की बोजा वाढणार आहे का, नाही. यावर्षी जे बजेट 2025 आलं त्यांनी 1 एप्रिल 2025 पासून बरेचसे TDSचे प्रावधान चेंज केलेले आहेत.
अच्छा.
जसं की इंटरेस्ट ऑन FD, पूर्वी काय होतं की ते 40,000 जर कोणाला इंटरेस्ट मिळतो आहे किंवा त्याच्या वर मिळतोय तरच बँक त्यांचा TDS cut करत होती. पण आता पुढच्या वर्षीपासून सिनियर सिटीजनसाठी त्यांनी 1 लाखाच्या वर जर इंटरेस्ट मिळत असेल,
हे कुठेतरी माझ्या पण वाचण्यात आलं होतं की सिनियर सिटीजनसाठी कुठली सूट वगैरे देण्यात आलेली आहे यावेळेला.
तर सिनियर सिटीजनचं असं असतं की त्यांना जसं मागच्या वर्षी जर आपण बघाल ती त्यांना 50,000च्या वर जर इंटरेस्ट जात असेल तर त्यांना 10% TDS बँकवाले वजा करून टाकायचे.
अच्छा.
पण पुढच्या वर्षी काय होणार आहे की त्यांना 1 लाखाच्या वर जर इंटरेस्ट गेला तरच त्यांना TDS 10% वजा, म्हणजे त्यांना ऑलरेडी सूट मिळाली 50,000पर्यंत, जे काही पैसे आहेत त्यांच्या अकाउंटला क्रेडिट होतील.
बरोबर. क्रेडिट होत.
म्हणजे ऑब्व्हियस आहे की ते पण त्यांचे काही खर्च करत असतील तर त्यांना मिळेल त्यांना, म्हणजे खर्च करायसाठी पैसा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये राहील.
राहील.
आता प्रश्न असा असतो की आपण जो बोजा वाढणार आहे का? डेफिनेटली नाही. आपण सरकारने जेव्हा इन्कम टॅक्सची स्लॅबच 12 लाख केलेली आहे, त्या व्यक्तीला इन्कम टॅक्सच कमी लागणार आहे. त्यामुळे TDS, जसं मी आपल्या इंट्रोडक्शनमध्ये म्हटलं की तो ॲडव्हान्स टॅक्स आहे, त्यामुळे त्याला ॲडव्हान्स टॅक्स द्यायची जेव्हा गरजच नाही आहे, त्यामुळे TDS कमी झाल्यामुळे त्याची लायबिलिटी वाढणार नाही आहे.
ॲडव्हान्स्ड.
त्याची लायबिलिटी कमी केली म्हणून TDSमध्ये प्रावधान चेंज करण्यात आले.
अच्छा. ज्येष्ठ नागरिकांसाठी पण मुभा आहेच. याबरोबरच तुम्ही जसं मगाशी म्हटलं, की बऱ्याच ठिकाणी गुंतवणूक करते, म्हणजे अलीकडे म्युच्युअल फंड किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करण्याचं प्रमाण फार वाढलं आहे. तर मग त्यावरनं जो इन्कम येईल किंवा त्यावरनं जे लोकं काही इंटरेस्ट कमवत आहेत किंवा इन्कम कमवत आहेत, त्याचा आणि TDSचा कसा काय संबंध लागेल?
बघा, आजच्या डेटला मेनली बरीचशी मंडळी ट्रेडिशनल इन्व्हेस्टमेंट प्रॅक्टिसेसला सोडून मॉडर्न इन्व्हेस्टमेंट प्रॅक्टिसमध्ये आले. त्यांना डायनामिक अप्रोचमध्ये काम करायला आवडतं.
बरोबर.
आणि जसं आपल्याला एक सांगू इच्छितो की बँकेत ठेवलेला पैसा पण शेवटी स्टॉक मार्केटमध्येच इन्व्हेस्ट होतो. तुमचा इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्ट केलेला पैसा पण शेवटी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. हे बऱ्याचशा इन्व्हेस्टरला कळल्यामुळे ते म्हणतात की आपण यांच्या थ्रू करण्यापेक्षा डायरेक्टच जाऊया.
डायरेक्टली करावं.
त्यामुळे ते डीमॅट अकाउंट थ्रू इक्विटी शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतात.
हं.
बरीचशी मंडळी म्युच्युअल फंड्समध्ये पण इन्व्हेस्टमेंट करतात. प्रत्येकजण आपापल्या रिस्कच्या हिशोबाने स्टॉक मार्केटमध्ये पैसा गुंतवत आहे.
हं.
आता त्याच्यावर रिटर्न्स जे आहेत, जसं आता आपण बघताय की बँकेचे रेट ऑफ इंटरेस्ट FDवरचे पण कमी झाले, सेव्हिंग्सवरचे पण कमी झाले, हळूहळू ते रेट ऑफ इंटरेस्ट अजून कमी होत चाललेले आहे. आणि प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की माझ्या पैशावरचा रेट ऑफ रिटर्न जास्त असायला पाहिजे, त्यामुळे ते स्टॉक मार्केटकडे वळले.
जास्त असायला. बरं.
आणि स्टॉक मार्केट रिस्की आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या रिस्क कंपोनंटच्या हिशोबाने इन्व्हेस्टमेंट करतो.
हं.
आता मुद्दा येऊ TDSवर, की जेव्हा केव्हा इक्विटी शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केल्या जाते त्याच्यावर कंपनी जे काही त्यांना प्रॉफिट होतं त्याच्यानं एक डिव्हिडंड दिलं जातं.
हां.
2020 साली डिव्हिडंड डिस्ट्रीब्युशन टॅक्स अबॉलिश करण्यात आलेला होता, त्याच्यावर कंपनीला कोणताही टॅक्स द्यायचा नाही आहे.
हं.
पण आता हे जे इन्कम हा व्यक्ती कमवतो आहे त्याच्यात जर त्याला वर्षभरात 10,000च्या वर जर डिव्हिडंड मिळत असेल तर त्याला 10% TDS वजा करून ती कंपनी देणार आहे.
हं. बरं.
म्युच्युअल फंडचं असं नसतं. म्युच्युअल फंडवर पण जर रिटर्न्स येत आहे, जसं बाय वे ऑफ डिव्हिडंड येत आहे, तर त्याला पण TDS provision लागणार. सगळ्या इन्व्हेस्टर्स करता आणि टॅक्सपेयर्स करता मी इथे एक नमूद करू इच्छितो की जे बऱ्याचशा लोकांना क्वेश्चन असा आहे की म्युच्युअल फंडचे पैसे जर मी रिडीम केले किंवा इक्विटी शेअर्सचे पैसे मी जर रिडीम केले तर मला त्याच्यावर TDS लागेल का? मुळीच नाही. पण त्याचा वेगळा दृष्टिकोन आहे की त्याच्यावर जो कॅपिटल गेन आपल्याला आलेला आहे तो मे बी लॉंग टर्म असो वा शॉर्ट टर्म असो, त्याची टॅक्स लायबिलिटी हे आपल्याला आपल्या पर्टिक्युलर पॉकेट थ्रूच करायची आहे, त्यासाठी TDSच्या प्रोव्हिजन्स नाही आहे.
हं. अच्छा.
इथे फायनल हेच सांगू शकतो की जर आपल्याला त्या पर्टिक्युलर इन्व्हेस्टमेंटवर डिव्हिडंड्स मिळतात आहे तर डिव्हिडंड जर 10,000च्या वर आपल्याला वर्षभरात कोणती कंपनी देते आहे तेव्हाच ती कंपनी आपल्याला TDS वजा करून बाकीचे पैसे आपल्याला परत करतील.
हं. हं. अच्छा. सर, TDSला घेऊन म्हणजे प्रॅक्टिस करताना बरेच लोक तुमच्याकडे काही प्रश्न घेऊन येत आहेत. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने असं काही विशेष जो बदल झालेला आहे या बजेटमध्ये आणि जो तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगावा वाटतंय, काय सांगावं वाटेल तुम्हाला?
नक्कीच. जेव्हा आपण TDS बद्दल बोलतोय, ॲडव्हान्स टॅक्स जी ही टर्म यूज होते की आपण आपला जो टॅक्स आहे, आता ॲडव्हान्स टॅक्सच्या दोन पद्धती आहे. एक TDS आपण इथे जाणून घेतलेलंच आहे की जो समोरचा व्यक्ती आपल्या नावाने पैसे भरतो, आपलेच पैसे वजा करून सरकारला जमा करतो आपला पॅनवर. पण दुसरी पद्धत अशी की जे लोक TDS ज्यांचा नाही होत तर त्या लोकांनी काय करायला पाहिजे? त्यांच्यासाठी इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये असं प्रावधान आहे की 15 जून, 15 सप्टेंबर, 15 डिसेंबर आणि 15 मार्च तुम्ही जे जे इन्कम कमवलं, तुम्हाला माहिती आहे की माझा expected amount of income tax एवढा येऊ शकतो, त्यामुळे आपण आपला टप्पा टप्प्या टप्प्या थ्रू एक ॲडव्हान्स टॅक्सचं चलन आपण गव्हर्नमेंटला भरू शकतो. म्हणजे तुमचा ॲडव्हान्स टॅक्स तुम्ही या प्रकारे पण भरू शकता.
आपला ट्रॅक रेकॉर्ड पण त्याने इम्प्रूव्ह होतो याने काही सिबिलवर कुठे म्हणजे त्याचा बेनिफिट मिळतो आपल्याला?
नाही, सगळ्यात पहिला मी तुम्हाला एक ध्येयवाक्य वाचलं म्हटलं होतं की टॅक्सनी जेवढा आपण टॅक्स भरू तेवढी देशाची उन्नती होईल. ठीक आहे. सिबिल हा जो आहे हा कर्ज घेण्याशी रिलेटेड असा स्कोअर असतो की तुमचं क्रेडिबिलिटी किती आहे. पण सरकार सध्या एक चांगलं त्यांचं एक ऑब्जेक्टिव्ह किंवा त्यांचं एक पर्टिक्युलर प्रोत्साहन देण्यासाठी एक ते काम करतात आहे की जो व्यक्ती जेवढा जेवढा टॅक्स भरतोय, जसं एक काही क्लायंट्सला माझे असं आहे की त्यांना प्लॅटिनम सर्टिफिकेट आले, काहींना गोल्ड सर्टिफिकेट्स आले.
अच्छा.
हे एक टोकन ऑफ ॲप्रिसिएशन आहे सरकारकडून की तुम्ही तुमचे कर जे वेळेत भरता आहात आणि त्यासाठी जे देशाच्या उन्नतीस तुम्ही भागीदार बनता आहात त्यासाठी एक सरकारकडनं ॲप्रिसिएशन तुम्हाला वेळोवेळी मिळतं.
अच्छा.
आता आपण जसं TDS आहे, TDS जमा झाला म्हणून एका पर्टिक्युलर करदात्याचं काम झालं असं समजू नये. TDS हा तुमचा ॲडव्हान्स टॅक्स आहे, पण तुम्हाला दर वर्षाला इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणं गरजेचं आहे. आता जसं आपण बोललात 31 मार्चला काय धावपळ आहे की ज्या लोकांचे लास्ट 2 इयर्सचे इन्कम टॅक्स रिटर्न सुटले असेल, बाय मिस्टेक विसरले ते किंवा काही कारणास्तव नाही भरू शकले, पण त्यांनाही शेवटची अपॉर्च्युनिटी आहे की त्यांना ते अपडेटेड रिटर्न भरण्याचा चान्स गव्हर्नमेंटनी दिलेला आहे.
बरं.
आता जो TDS भरला जातो हा एक स्पेसिफिक पर्सेंटेजनी भरला जातो, हा एक पार्शियल टॅक्स आहे, हा तुमचा फायनल टॅक्स नाही की तुम्हाला दर वर्षाचं इन्कम काय आहे, तुमचे डिडक्शन्स काय, तुमचे इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने तुमचं फायनल टॅक्सेबल इन्कम काय, हे तुम्हाला सगळ्यात पहिले काढून घ्यायचं असतं ITR file करताना. आणि ते जे काही टॅक्स लायबिलिटी येत असेल त्याच्यातनं TDSची अमाऊंट वजा करून तुमचा फायनल लायबिलिटी अप्रूव्ह होतं. तर हे कधीही लक्षात ठेवा की आपला TDS जमा झाला याचा अर्थ असा नाही की आपल्याला इन्कम टॅक्स रिटर्न भरायची गरज नाही आहे.
अच्छा.
ॲडव्हान्स टॅक्स बऱ्याचदा जो TDS जमा होतो तो तुमच्या फॉर्म 26AS मध्ये तुमच्या इन्कम टॅक्सच्या लॉग इनमध्ये रिफ्लेक्ट होतो, तो आपण नक्की चेक करायचा आणि त्या हिशोबाने तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करायचं.
बरं.
जर चुकून जसं तुमची टॅक्स लायबिलिटी 20,000 रुपये आहे, पण सगळं TDS वगैरे जमा करून तुमचे 30,000 रुपये तिथे जर डिपॉझिट असतील तर हे तुमचं सगळ्यात मोठं काम आहे की तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करून ते 10,000 रुपये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला परत मागायचे.
बरं.
आजच्या डेटला इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचं इन्कम टॅक्स ई पोर्टल जे आहे ते ऑटोमेटेड प्रोसेसवर काम करतं.
अच्छा.
तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न फाईल झालं की तुम्हाला विदिन अ मंथ, जसं आता तुम्ही सॅलरीड पर्सन आहात तर तुम्हाला कधी बऱ्याचदा ते नेक्स्ट डेलाही रिफंड होऊन जातं, कारण सगळं कम्प्युटर प्रोसेसिंग आहे.
अच्छा. बरोबर.
तुमचा जर एक्सेस टॅक्स जमा झाला असेल तर तुम्हाला तो क्लेम करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट इथे नमूद करू इच्छितो, TDS जरी भरला राहिला पण तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न वेळेत नाही भरलं तर सरकार त्याच्यावर सध्या लेट फीस चार्ज करायला लागलेली आहे.
अच्छा.
लेट फीसचा एक मुद्दा इथे सांगू शकतो की ज्यांचं इन्कम 5 लाखाच्या खाली आहे, जे लेट झालं, जसं आता मी म्हणतो की जे लास्ट 2 इयर्समध्ये नाही आहे, ज्यांचं 5 लाखाचे इन्कम खाली आहे तर त्यांना 1000 रुपये लेट फी आहे. पण ज्यांचं 5,000 रुपयाच्या वर, 5 लाखाच्या वर ज्यांचं पर्टिक्युलर इन्कम आहे आणि ते लेट रिटर्न फाईल करताय त्यांना 5,000 रुपयाची लेट फी आहे.
बरं.
त्यामुळे लेट फी अवॉइड करण्यासाठी आणि तुमचा जो इन्कम टॅक्स जास्त जमा झालेला आहे तो विथ इंटरेस्ट क्लेम करण्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न वेळेत भरणं गरजेचं आहे. अजून एक इथे मुद्दा सांगू इच्छितो की जो नॉर्मल इंडिव्हिज्युअल आहे, म्हणजे जो कोणी बिझनेस ऑडिटमध्ये नाही आहे, पण सॅलरीड आहे, पेन्शनर आहे किंवा ज्याला हाऊस रेंटचं इन्कम आहे, ज्याला रेंटवर घर दिलं तर रेंट तुम्हाला येत आहे दर महिन्याला, त्यांनी एक दर वर्षाला जसं फायनान्शियल इयर संपलं तर 31 जुलैच्या पहिले तुम्हाला रिटर्न फाईल करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर 31 जुलैला केलं तर बऱ्याचदा तुम्हाला जसं दिवाळी येते तर दिवाळीच्या पहिले बऱ्याचदा लोकांना पैशांची चणचण आढळते शॉपिंग करण्यासाठी, दिवाळीच्या काही खरेदीसाठी. तर बऱ्याचदा सरकार काय करते की दिवाळीच्या अगोदर तुम्हाला ते पैसे तुमच्या अकाउंटला क्रेडिट करून देतात, सो that तुम्हाला ते कोणत्या खर्चामध्ये तुम्हाला काम येऊन जात असते.
मदत होते त्याची आपल्याला.
नक्कीच.
अगदी. सर, या विषयाला घेऊन खरंच बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतात, संभ्रम असतात. तुम्ही अतिशय सुटसुटीत आणि मोजक्या शब्दांमध्ये त्याची उत्तरं दिली, त्याबद्दल आम्ही RMWच्या पूर्ण टीमतर्फे आपलं खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
तर मंडळी, ही होती TDSची प्रक्रिया. आता ही प्रक्रिया समजून घेताना एक गोष्ट मात्र आपल्या लक्षात आली की 12 लाखापर्यंतची मर्यादा ही पुढल्या वर्षी लागू होणार आहे. आणि दुसरं म्हणजे TDS भरणं म्हणजे तुमचं फायनल रिटर्न तुम्ही फाईल केलेलं नाही, ती तरतूद आहे तुमचा टॅक्स तुम्हाला टप्प्याटप्प्या भरण्यासाठी. आता आपण काय गमक घ्यायचं यातनं, तर 31 मार्चच्या आधी आपल्याला आपला टॅक्स रिटर्न फाईल करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं नमूद राहणार, टप्प्याटप्प्यामध्ये भरलेला TDS आपला सगळा नमूद राहणार, पण ते तुमचं फायनल स्टेटमेंट नाही, त्यामुळे त्याची आपल्याला खबरदारी घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला आपला टॅक्स पे करायचा आहे आणि भारताच्या देशाच्या उन्नतीला आपला देखील घारीचा सहभाग त्या माध्यमातून लावायचा आहे. तर मंडळी, हे होतं यावेळचं बिझ बझ. अशाच वेगवेगळ्या विषयांची माहिती घेण्यासाठी आमचा चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुढल्या वेळी नवीन विषयासोबत आम्ही तुमच्यासोबत येऊच. तोपर्यंत नमस्कार.